Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात साड्यांचे अनेक प्रकार आहेत. महाराष्ट्रात कोणतीही फंक्शनला किंवा कार्यक्रमाला साडी नेसली जाते आणि त्यातही काठपदर साडीला जास्त प्राधान्य दिले जाते. पण आता बदलत्या फॅशननुसार साड्यांची फॅशन देखील बदलताना दिसत आहे. सध्या रोजच साड्यांचे नवनवीन पॅटर्न मार्केटमध्ये पाहायला मिळतात. एखादी नवीन साडी घ्यायची म्हटलं की कोणती साडी घ्यायची हे समजत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन साड्याचे पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रात सर्वात उत्कृष्ट आणि मौल्यवान साड्यांपैकी एक मानली जाणारी साडी म्हणजे पैठणी. सध्या अशा ब्युटिफुल ऑर्गेन्झा पैठणी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. याआधी सिल्क फॅब्रिकमध्ये पैठणी साडी मिळायची, पण आता ऑर्गेन्झासारख्या स्टायलिश पॅटर्नमध्ये देखील पैठणीचे पॅटर्न डिझाईन केले आहेत. या साडीमध्ये आठ कलर असून सर्वच कलर आकर्षक आहेत. या साड्या लाईटवेट असून अगदी मऊसूत आहेत. या साडीचा पदर रिच जरी वोवन पैठणीचा आहे. या साडीसोबत ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही मिळतो. या पैठणी साडीमध्ये तुम्ही नवीन कलर्सही ट्राय करू शकता. काठपदर साडीला पर्याय म्हणून अशा stylish trendy modern wear Paithani साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या नेसल्यानंतर यंग, स्मार्ट आणि आकर्षक लुक मिळतो. साडीची किंमत एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. सध्या अशा नेटच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि स्टोन वर्कमध्ये या साड्या अधिक सुंदर वाटतात. पार्टीवेअरसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा नेटच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत दोन हजार रुपये आहे. सध्या अशा कॉटन सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्लेन पॅटर्नमध्ये असून जरी बॉर्डरमध्ये आहेत. या साडीवर परफेक्टली मॅच होणारा जपान सॅटिनचा फ्लोरल प्रिंटेड सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये पाच कलर्स पाहायला मिळतात. या साड्या अतिशय सॉफ्ट असून कम्फर्टेबल आहेत आणि कॅरी करायलाही अगदी सोप्या आहेत. अगदी सत्तर ते ऐंशी वयाच्या स्त्रियाही या साडीमध्ये अधिक आकर्षक दिसतील. जास्त वयाच्या स्त्रियांना सूट होतील अशाच या साड्या आहेत. या साडीची किंमत नऊशे नव्वद रुपये आहे. ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. सिल्क साडीचा हा आणखीन एक सुंदर पॅटर्न पहा. जर तुम्हाला प्रिंटेड साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा प्रिंटेड जिओग्रीमा सिल्क साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. बाटिक प्रिंटमध्ये या साड्या असून संपूर्ण साडीवर जाल जरी डिझाईन असून साडीचा काठही जरीचा आहे, त्यामुळे या साड्या अधिक सुंदर वाटतात. सध्याच्या ट्रेंडिंग अशा पेस्टल कलर्समध्ये या साड्या असून या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार ऐंशी रुपये आहे. श्रावण स्पेशल सध्या कोणत्या व्हाईट साड्या ट्रेंडमध्ये आहेत त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.